राज्यातील सर्व लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झाले आहे. आता 4 जून रोजी निकालाची प्रतीक्षा आहे. निवडणुकीत मतदारांनी कुणाच्या बाजूने कौल दिला याचे उत्तर या दिवशी मिळणार आहे. या निवडणुकीनंतर आता राज्यातील राजकारणी मंडळींना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. यात ज्येष्ठ नेते शरद पवारांनी आघाडी घेतली असून आपल्या मित्रपक्षांनाच इशारा दिला आहे. लोकसभेला जास्त जागा निवडून आणण्याची ताकद असतानाही कमी जागा घेतल्या, पण विधानसभेला मात्र कमी जागा घेणार नाही, असा अगदी स्पष्ट इशारा पवार यांनी दिला. पवारांच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीत अस्वस्थता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीत 21, काँग्रेस 17 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने 10 जागा लढवल्या. या संदर्भात एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीवर भाष्य केले. पवार म्हणाले, विधानसभा निवडणूक लोकसभा निवडणुकीप्रमाणे महाविकास आघाडीने एकत्रित लढाव्यात अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी प्रयत्नही करू. विधानसभेला 288 जागा आहेत, त्यामुळे एकमेकांना समजून घेणे अधिक सोपे होईल. लोकसभा निवडणुकीसाठी 48 जागा होत्या. आमचा पक्ष लहान असला तरी जनमानसात रुजलेला आहे, त्यामुळे जास्त जागा निवडून आणण्याची क्षमता असतानाही आम्ही कमी जागा घेतल्या, असे पवार म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.